ही दिवाळी कशी तरी गोड होत आहे.
कृषी यांत्रिकीकरण आणि विविध योजनांच्या अनुषंगानं सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आज एक ऐतिहासिक लाभ मिळाला. एकूण एक हजार अनुदानित ट्रॅक्टरचं वितरण करण्यात आलं असून केगाव इथं आज आयोजित कार्यक्रमात एकशे एक नवीन ट्रॅक्टर कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले. यात अक्कलकोट, दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा समावेश होता. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या एकाही शेतकऱ्याला नुकसान भरपाईपासून वंचित ठेवलं जाणार नाही. शेतकऱ्यांना आधुनिक यंत्रसामग्रीचा लाभ देऊन उत्पादन प्रक्रिया सुलभ करणं, मजुरांची टंचाई दूर करणं आणि वेळेची बचत साधणं हा कृषी यांत्रिकीकरण योजनेचा उद्देश आहे, असं भरणे यांनी यावेळी सांगितलं. या उपक्रमामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेती क्षेत्रात यांत्रिकीकरणाला नवं बळ मिळणार असून उत्पादन क्षमता वाढायला हातभार लागणार आहे. जपानच्या पंतप्रधानपदी साने ताकेइची यांची निवड करण्यात.